आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. गेल्या अनेक दिवसांपासून उमरी ते महालगाव नदी घाटातील रेती बैलबंडी तसेच ट्रॅक्टरने काढून त्या रेतीचा साठा अनेक ठिकाणी करून ठेवलेला आहे. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडालेला आहे. सदर रेतीची माहिती मिळताच साकोली तहसील ऑफिसच्या SDO Desai madam यांनी 21 ऑगस्ट 2025 रोज गुरुवारला संपूर्ण रेतीची चौकशी करून रेती जप्त करण्यात आली. यामध्ये काही रेती उमरी येथील क्रीडांगणाच्या पटांगणावर ठेवलेली होती. ही रेतीसुद्धा SDO मॅडमने जप्त केली. रेती जप्त केल्यानंतर सदर रेती 29 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारला गरजू घरकुल लाभार्थ्यांना वाटप करण्यात येत होते. रेती वाटप करतेवेळी उमरीचे तलाठी साहेब सरनागत सरमंडळ अधिकारी साकोली खेमराज नगरीकर परसोडी उपस्थित होते. यावेळी 45 ब्रास रेतीचे वाटप करण्यात येणार होते. 6 घरकुल लाभार्थ्यांना रेतीचे वाटप करण्यात आल्यानंतर उमरी येथील बैलबंडीवाल्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन जोपर्यंत ट्रॅक्टरवाल्यांची रेती जप्त करण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही रेतीला हात लावू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली व ट्रॉलीमध्ये रेती भरण्यास विरोध केला. आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता किंवा कोणताही जाहीरनामा न काढता आम्ही काढलेल्या रेतीची चौकशी करून जप्त का करण्यात आले असा प्रश्न उमरी येथील तलाठी साहेब यांना विचारण्यात आले, परंतु यावर तलाठी साहेबांनी कोणतेही उत्तर दिलेले नाही. त्यानंतर उमरी येथील रेतीच्या क्रीडांगणावर अनेक लोकांचा जमाव आणि गर्दी पडली. सदर गर्दी कमी करण्यासाठी पोलिसांना बोलवण्यात आले, परंतु उमरी येथील नागरिकांनी पोलिसांना न जुमानता रेती भरू दिलेली नाही. जोपर्यंत SDO madam येथे हजर होत नाही तोपर्यंत आम्ही रेतीला हात लावू देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला आणि येथील नागरिकांचा आक्रमक पवित्रा पाहून SDO madam यांनी तलाठी साहेब, मंडळ अधिकारी साहेब यांना साकोलीच्या ऑफिसला येण्यास सांगितले. त्यामुळे उमरी येथील बैलबंडीवाल्यांच्या व नागरिकांच्या दबावाला प्रशासन घाबरले व रेतीचे वाटप न करता तलाठी साहेब व मंडळ अधिकारी साहेब साकोलीला निघून गेले. आता ह्या बैलबंडीवाल्यांवर, ट्रॅक्टरवाल्यांवर समोर कोणती कारवाई करण्यात येते याकडे संपूर्ण उमरी ग्रामवासियांचे लक्ष लागलेले आहे.
म्हणजे रोजगार द्यायला पाहिजे. तुम्ही इंटिमेशन द्यायला पाहिजे. 2 दिवसाच्या पहिले तुमचे जाहीर पत्र निघायला पाहिजे. कुठे तुमच्याजवळ जाहीरनामाच नाही. म्हणजे आम्हीच म्हणून तुम्हाला जेवढीचा कोण भेटून राहिलो. म्हणजे हे लोक काही बोलतीलच नाही म्हणून राहिले तुम्ही. आला उमरीमध्ये काय कोणती मनमानी करून टाकायची. म्हणून तुम्हाला सांगतो का, एखाद्या युनियनच्या सभासदांना तुम्ही तुमची काय फक्त 200 रुपये तुमच्या खिशातनं जाऊन तुम्ही भारी जाऊन राहिलं.
कानूनचा हात लंबाच मग.
अरे कानूनचा हात लंबा नाही.
अबे, हात तुमचाच लंबा आहे, पण तुम्ही भांडण करून राहिले. हा?
तयार आहे. कारण
लावतीलच नाही का फसवा?
हात मारून
<laughs>
बस हा रस्त्यावर
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.